भिवंडी तालुक्यातील सावद नाका येथे आरवी स्वीट्स भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. विजयादशमी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आरवी स्वीट्सचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित होते. माजी सरपंच सुरेश राघव पाटील, सौ जयश्री सुरेश पाटील, कुमार परेश सुरेश पाटील, कुमार हरेश सुरेश पाटील यांच्या माध्यमातून या भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा देखील व्यक्त केल्या.
आरवी स्वीट्स अँड फरसाण मार्ट या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. विशाल पाटील असतील, त्यांचे सगळे सहकारी यांच्या वतीनं आज हे दुकान खरं म्हटलं तर ग्रामीण भागासाठी हे जे मिठाईचं दुकान आहे किंवा स्थानिक माणसांसाठी हे एक नाविन्यपूर्ण आहे. तर आपण पाहत असाल, आज खरोखरच बोलताना देखील आणि शुभेच्छा देताना देखील अभिमान वाटतो की आज आमच्या समाजाचे तरुण हे अनेक व्यवसायात उतरत आहेत, एक नवीन नवीन व्यवसाय हे ते करत आहेत. आणि म्हणूनच शुभेच्छा. आणि खास करून आज दसरा आहे, चांगला मुहूर्त आहे आणि अशा चांगल्या मुहूर्ताच्या ठिकाणी चांगलं उद्घाटन होत आहे. हे स्वीटचं आहे. मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि विजयादशमीच्या दसऱ्याच्या शुभेच्छा.
सर्वप्रथम आज दसरा, या दसऱ्याच्या आपल्या माध्यमातून मी सर्व हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आजच्या दिवशी आपण प्रभू श्रीरामाने रावणाला वध करून दसरा साजरा केला होता, विजयादशमी साजरी केली होती. परंतु आपण आपल्यामधल्या जे वाईट विचार असतील, वाईट प्रवृत्ती असतील, त्यांचं खऱ्या अर्थाने दहन करून एक चांगल्या रामराज्याला सुरुवात करण्यासाठी या दसऱ्याच्या आम्ही संपूर्ण भारतवासियांना आणि हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज खऱ्या अर्थाने या दसऱ्याच्या मुहूर्ताचं औचित्य साधून आरवी स्वीट्स हे या सावद नाक्यावर आमचे सहकारी खऱ्या अर्थाने ज्यांनी अगदी छोट्याशा गोष्टींमधून सुरुवात करून विविध क्षेत्रामध्ये, खरं तर राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल आणि आज व्यावसायिक क्षेत्रामध्ये देखील चांगल्या प्रकारचं एक पाऊल उचललेलं आहे. ते सन्मान्य सुरेशजी पाटील आणि त्यांचे चिरंजीव तसेच सर्व हरेश, परेश आणि आमचे विशाल पाटील यांच्या माध्यमातून आरवी स्वीट्स जे आज एक चांगल्या प्रकारचं मिठाईचं आणि सर्व नाश्त्याचं जे ठिकाण आहे हे या सावद नाक्यावर निर्माण केलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी आता आपण बघतोय की सर्व ठिकाणी डेव्हलपमेंट वाढत आहे, चांगल्या प्रकारचे बांधकाम होत आहे, चांगल्या प्रकारचे गोडाऊन्स होत आहेत. सोबतच या नाक्याला एक विशेष महत्व आलेलं आहे आणि म्हणून या नाक्यावरून खऱ्या अर्थाने एक चांगला व्यवसाय खरं तर मराठी माणसाने नेहमीच एक वेळ इलेक्शन जिंकलंच पाहिजे, परंतु व्यवसायामध्ये पडलं पाहिजे, म्हणून आज ते व्यवसायात पडलेले आहेत. निश्चितच या व्यवसायात पडल्यानंतर यश येतो आणि तो यश या सर्वांना येईल आणि हे आरवी स्वीट्स खूप चांगल्या पद्धतीने चालेल आणि आजच्या ह्या शुभ मुहूर्तावर सुरू केल्यामुळे निश्चितच शुभच होईल अशा प्रकारचा मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, आमचे बंधू आणि विभाग प्रमुख शिवसेनेचे रविदादा घरत यांच्याकडून संपूर्ण तुम्हा सगळ्यांना आणि आमचा छोटा भाऊ आहे विशाल पाटील, त्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि आज त्यांनी ही नवीन संकल्पना आणि आरवी स्वीट्स यांच्या माध्यमातून सगळ्यांना गोड ठेवण्याचा जो एक प्रयत्न तो केलाय त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. पहिल्यापासून त्याच्यामध्ये हा गुण होता की आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे, चांगलं करायला पाहिजे, चांगलं काहीतरी द्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ही आरवी स्वीट्सच्या माध्यमातून हा अत्यंत चांगला आणि पुढे सगळ्यांना एकत्र ठेवून गोड गोड आजचा दिवसही चांगला आहे दसरा, आणि आजचा दिवस दिवसात याची सुरुवात होते, ही खूप मोठी आपल्या सगळ्यांना आनंदाची बाब आहे. मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून विशाल पाटील, त्यांचे सर्व सहकारी, संपूर्ण विशाल पाटील ताई, त्यांच्या कुटुंबाला या नवीन संकल्पना, या नवीन प्रकल्प, या नवीन प्रोजेक्टला, आरवी स्वीट्सला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की ही दरवर्षी दर दिवशी ही नवीन एक उच्चांक असा गाठेल. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वात प्रथम तर सर्वांना आज सावद नाक्याच्या सर्व रहिवाशांना आज माझा भाऊ विशाल पाटील हा मल्टिपल बिझनेसमध्ये आहे आणि आज त्यांनी स्वीटच्या धंद्यामध्ये त्यांनी पाऊल टाकलेलं आहे आणि तेव्हा तो कुठला काम हातात घेतो तो यशस्वी पार पाडतो ही आम्हाला खात्री आहे त्याची. आमचा भाऊ असून तो आमचा मित्रही जवळचा खूप आहे आणि चांगला काम त्याचा आम्ही नेहमी बघत असतो. तर त्याला आरवी स्वीटला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि या धंद्यामध्ये जी खूप आजूबाजूला कॉम्पिटिशन पण आहे, 2-3 दुकाने आहेत स्वीटचे. जेव्हा कॉम्पिटिशन असते तेव्हाच आपला चांगला प्रोडक्ट देणं लोकांना आणि चांगली सर्व्हिस करणं यालाच हॉस्पिटॅलिटी बोलतात. आणि त्याच्यामध्ये विशाल उत्तम काम करेन आणि त्याची टीम जे सहकार्य आहेत, दादा आहेत त्यांचे आणि जे स्वीटमध्ये त्यांचे जे काय जोडीदार पार्टनर आहेत अतिशय चांगला काम करतील आणि चांगला स्वीट खाऊ घालतील लोकांना. मी हीच देवीचरणी प्रार्थना करेन.
आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर आरवी स्वीट्स या दुकानाचं जे उद्घाटन झालं, त्यांच्या सर्वे सर्व आमचे विशाल भाऊजी आणि रचना, माझी बहीण रचना यांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं आणि आमच्या सरपंच मॅडमकडनं खूप खूप शुभेच्छा. अशीच तुमची प्रगती हो अशी देवाचरणी प्रार्थना करते. आणि या भारतातील प्रत्येक नागरिकाला ही विजयादशमी विजयाची हो ही देवाचरणी प्रार्थना करते.